नमस्कार दुग्धव्यवसायिक मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण बघू शकतो की सध्याच्या घडीला दुधाचे रेट आपण बघू शकतो की गाईमध्ये 30 रुपयांच्या खाली आलेले आहेत आणि म्हशीमध्ये आपण बघायला गेलं तर 50 रुपयेच्या मध्ये रेट आहेत. जर आपण विचार करायला जर गेलं तर दुग्ध व्यवसाय कोणत्या दुग्ध व्यवसायाला नेमकं परवडणार आहे की आता आपण बघू शकतो की सध्याच्या घडीला सर्वात जास्त गोठे कशामुळं बंद पडत आहेत आणि गोठे नेमकं बंद पडण्याचं नेमकं कारण काय, हे आजच्या व्हिडिओतून आपण आज बघणार आहोत की ज्या नवीन तरुणांना gotha व्यवस्थापन करायचं आहे किंवा ज्यांना सुरुवात करायची आहे, त्यांनी सुरुवातीलाच कोणत्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे किंवा आपण एखाद्या गोठ्यावरती व्हिजिट करून किंवा जे गोठे अपयशी झालेले आहेत त्या ठिकाणी भेट देऊन आपण एकदा बघितलं पाहिजे की gotha कशामुळं अपयशी झालेला आहे आणि अशा पण गोठ्यावरती व्हिजिट करावी की कोणते गोठे यशस्वी झालेले आहेत. तर सुरुवातीला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की गोठे बंद पडण्याचं नेमकं कारण काय. तर आपण सुरुवातीलाच gotha व्यवस्थापन करत असताना गोठ्यावरती जर भरमसाठ खर्च करत असेल किंवा गोठ्याच्या बांधणीवरती असो किंवा जनावरांच्या खरेदीवरती, आपण असं म्हणू शकतो की जनावरांच्या खरेदीवरती जर आपण पैसे खर्च केले तो जास्त नुकसानदायक ठरणार नाही तो प्रश्न. परंतु जर आपण गोठ्याच्या सुरुवातीला आपण गोठ्याच्या बांधणीवरती जास्त प्रमाणात खर्च केला किंवा gotha बांधणीवरती आपण जर जास्त खर्च केला, एक 10 जनावरांचा gotha करण्यासाठी आपण सुरुवातीला 2 लाखांचा किंवा 2.5 लाखाचा जर खर्च केला तर तो खर्च आपला वाया जाणार आहे किंवा आपण म्हणू शकतो की याच्यामधून आपल्याला काही फायदा नाही आहे. परंतु जर आपण जनावरे खरेदी केली आणि त्यांचं जर आपण योग्यरित्या व्यवस्थापन करू शकलो नाही तर अशा प्रकारचे गोठे बंद पडू शकतात किंवा आपण gotha व्यवस्थापन सुरुवात करतोय आणि तो दुसऱ्याच्या हातामध्ये देतोय, म्हणजे की कामगाराच्या हातावरती पूर्ण gotha आपण सोपवून देतोय, तर हे पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे. किंवा आपण जर स्वतः आपल्याला स्वतः काम करण्याची क्षमता असेल किंवा आपण कामगाराच्या सोबत राहून काम करून घेण्याची आपली क्षमता असेल तर दुग्ध व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. जर आपण सुरुवातीलाच पूर्ण gotha कामगारांच्या हातामध्ये देऊ आणि त्यांच्यावरती पूर्ण भरोसा ठेवू तर अशा प्रकारे आपला gotha कधीही चालणार नाही आहे. कारण आपण बघू शकतो की जनावरे खरेदी केल्याच्या नंतर, जनावरे विल्याच्या नंतर त्यांना 3 महिन्यामध्ये किंवा 4 महिन्यामध्ये त्यांचं योग्यरित्या सिमन भरवणं गरजेचं आहे किंवा त्यांना गाभण भरवणं गरजेचं आहे. परंतु ज्या गोठ्यावरती कामगार असतात ते योग्यरित्या याच्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळं अशा प्रकारचे गोठे काय होतात की जनावर दूध देता देता जे जनावर आहेत ते गाभण राहत नाहीत, त्यामुळं ते भाकड राहतात किंवा ते जनावर आपल्याला सांभाळण्याचा खर्च आपल्या अंगावरती येऊ शकतो. त्यामुळं अशा प्रकारचे गोठे पण बंद पडू शकतात.
आणि काही गोठे असे पण आहेत की काही दुग्धव्यवसायिक असे पण आहेत की एखाद्याला दाखवण्याच्या नादामध्ये गोठ्यावरती सुरुवातीला भरमसाठ खर्च करतात. म्हणजे एखाद्याला दाखवण्याच्या नादामध्ये स्वतःच्या गोठ्यावरती एवढा खर्च करून बसतात की त्याचा प्रॉफिट पण आपल्याला निघत नाही आहे. तर आपल्याला खर्च नेमका करायचा आहे कसा, तर आपल्याला आपल्या जनावरांच्या निवडीवरती खर्च केला पाहिजे, जनावरांच्या ब्रीडिंगवरती लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या वैरणीवरती लक्ष दिलं पाहिजे. आपलं ब्रीडिंग, फिडिंग आणि मॅनेजमेंट योग्यरित्या असेल तर आपला दुग्धव्यवसाय कधीही बंद पडू शकत नाही आहे. तर आपल्याला या 3 गोष्टी जर जमल्या किंवा आपल्याला पूर्ण वेळ आपला गोठ्यावरती देता आला तर तो gotha बंद पडू शकत नाही आहे. जर आपण सुरुवातीलाच gotha कामगारांच्या हातात देणार असेल तर तो gotha कधीही चालणार नाही आहे. अशा प्रकारचे गोठे जास्त दिवस टिकत नाहीत, परंतु जो मालक स्वतः गोठ्यामध्ये राबतो किंवा मालक स्वतः गोठ्यावरती कष्ट करतो अशा प्रकारचे गोठे आपण यशस्वी झालेले बघू शकता. किंवा त्याचं मॅनेजमेंट एवढं तगडं असतं की फक्त जनावरांना 2 टाईम वैरे देणं, त्यांच्या सिमेनवरती काम करणं किंवा त्यांच्या व्यवस्थापनावरती काम करणं, या जर गोष्टी आपण गोठ्यामध्ये केल्या तर आपला gotha कधीही बंद पडू शकत नाही. आपल्याला विक्री कौशल्य जमलं पाहिजे, दुधापासून उपपदार्थ बनवता आले पाहिजे, स्वतः आपल्याला दुधाचं मार्केटिंग करता आलं तर ते 4 पैसे आपल्याला उरणार आहेत आणि तेच आपल्या गोठ्याचा प्रॉफिट असू शकतो. त्यासाठी दुधाची विक्री पण करता आली पाहिजे आपल्याला आणि गोठ्याचं व्यवस्थापन मालकाला जमलं पाहिजे. अशाच प्रकारचे गोठे यशस्वी होऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.